शिवपुराणानुसार श्रीशैलम मल्लिकार्जुन मंदिराची कथा भगवान भोलेनाथांच्या कुटुंबाशी संबंधित आहे. असे मानले जाते की भगवान शिवाचा धाकटा मुलगा गणेश हे कार्तिकेयाच्या आधी लग्न करू इच्छित होते. यावर उपाय म्हणून भोलेनाथ आणि माता पार्वती यांनी दोघांसमोर एक अट ठेवली की जो कोणी पृथ्वीची प्रथम प्रदक्षिणा लावेल त्याचे लग्न प्रथम लावण्यात येईल. हे ऐकून कार्तिकेय पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालू लागले. परंतु गणेशजी बुद्धीने हुशार असल्याने त्यांनी माता पार्वती आणि भगवान शिव यांची प्रदक्षिणा केली आणि त्यांना पृथ्वीसारखे असल्याचे सांगितले. कार्तिकेयांना ही बातमी कळाली तेव्हा ते संतापले आणि डोंगरावर निघून गेले. जेव्हा त्यांना समजावण्याचे सर्व प्रयत्न अयशस्वी झाले तेव्हा देवी पार्वती त्यांना आणण्यासाठी गेल्या, परंतु त्यांना पाहून ते तिथून पळून गेले. यामुळे निराश होऊन देवी पार्वती तिथे बसल्या आणि भगवान भोलेनाथ ज्योतिर्लिंगाच्या रूपाने प्रकट झाले. हे ठिकाण श्रीशैलम मल्लिकार्जुन मंदिर म्हणून दृश्यमान झाले. आमच्या या प्रवासाची सुरुवात मुंबईपासून झाली. कल्याण स्टेशनवरून सायंकाळी 6 वाजता आम्ही सिकंदराबादसाठी ट्रेन पकडली. आम्ही राजकोट सिकंदराबाद एक्सप्रेस ही ट्रेन पकडली, ज्याची स्लीपर तिकीटची प्राईस 425 रुपये आहे. AC सीटची बुकिंग फुल असल्याकारणाने आम्ही स्लीपरने जायचं ठरवलं. ही ट्रेन तुम्हाला 15 तासामध्ये म्हणजेच दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजेपर्यंत सिकंदराबादला सोडते. या ट्रिपची डिटेल आणि एकूण खर्च जाणण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आम्ही एकूण 17 जण मल्लिकार्जुन जाण्यासाठी निघालो होतो. मल्लिकार्जुन जाण्यासाठी तुम्हाला मुंबईपासून सिकंदराबाद नाहीतर हैदराबादसाठी ट्रेन पकडावी लागते. मुंबईपासून तुम्हाला डेली बेसिसवर खूप सारे ट्रेन्सचे पर्याय उपलब्ध आहेत. आणि फायनली दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता आम्ही सिकंदराबाद स्टेशनला उतरलो. मल्लिकार्जुनसाठी पुढचा प्रवास हा बसने करायचा होता. सिकंदराबाद ते मल्लिकार्जुन हे डिस्टन्स 233 किलोमीटर आहे आणि अंदाजे 5 तासाचे रनिंग आहे.
पुढे आम्ही ऑटो करून सिकंदराबाद बस स्टॉपला येऊन पोचलो. इथून तुम्हाला श्रीशैलम मल्लिकार्जुन जाण्यासाठी बसेस वारंवार उपलब्ध आहेत. AC buses काही ठराविक वेळेलाच अवेलेबल आहेत. मल्लिकार्जुन जाण्याचा प्रवास आम्ही बसमधून सकाळी 11 वाजता चालू केला. सिकंदराबादहून बाहेर पडताच शहराची शांतीमध्ये रूपांतरण होऊ लागते. रस्त्यावरचे लांबच लांब वृक्ष, उंचावणाऱ्या डोंगररांगा आणि अधूनमधून दिसणारे निसर्गाचे जणू चित्रपटासारखे फ्रेम्स. मल्लिकार्जुन हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक, शिव आणि पार्वती यांचे एकत्र रूप, श्रद्धेचा, भक्तीचा आणि आत्मिक शांततेचा संगम. आणि पुढे जवळपास 20 किलोमीटरचा वळणावळणाचा घाट रस्ता आपली वाट पाहत असतो. निसर्गाच्या कुशीतून प्रवास करत आपल्याला पुढे सरकायचे असते. पुढे आपल्याला या रूटवर पाहायला भेटते ते नल्लमाला पर्वतरांगेत वसलेले श्रीशैल्य वन्यजीव अभयारण्य. या अभयारण्यात वाघ, बिबटे, हरणे तसेच विविध प्रकारचे पक्षी आणि सरपटणारे प्राणी आढळतात. बस जशी जशी पुढे जाते तशी निसर्गाची गूढता वाढत जाते. प्रत्येक वळणावर काहीतरी नवीन, थांबून पाहावं असं काहीतरी. ही केवळ एक सफर नाही, ही आहे निसर्गाशी गाठ घालण्याची एक सुंदर संधी.
पुढे आमची बस जेवणासाठी या हॉटेलमध्ये थांबली. या रूटला हॉटेल्सचे पर्याय कमी आहेत. श्रीशैलमच्या मार्गावर असताना एक भव्य दृश्य आपल्या स्वागतासाठी सजलेलं असतं, ते म्हणजे श्रीशैलम धरण. हे धरण कृष्णा नदीवर बांधलेलं असून दक्षिण भारतातील सर्वात उंच धरणांपैकी एक मानलं जातं. हे धरण केवळ पाण्याचा साठा करून सिंचनासाठी उपयोगी नाही, तर वीज निर्मिती, पिण्याच्या पाण्याचा पुरवठा आणि आजूबाजूच्या भागाचा विकास यासाठीही अत्यंत महत्त्वाचे आहे. श्रीशैल धरण हे भारतातील दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठं कार्यरत जलविद्युत प्रकल्प आहे. आज हे धरण फक्त एक अभियांत्रिकी चमत्कार नाही, तर प्रवाशांसाठी एक लोकप्रिय पर्यटन स्थळ बनलं आहे. आणि फायनली संध्याकाळी 5:30च्या सुमारास आम्ही श्रीशैलमला पोचलो. बस तुम्हाला जिथे सोडते तिकडून मंदिर जवळच आहे, तुम्ही पायीसुद्धा जाऊ शकता. आम्ही या ट्रस्टच्या हॉटेलमध्ये थांबलो, ज्याच्या AC रूमचे चार्जेस 1000 रुपये आहेत. इकडे तुम्हाला मोफत जेवणसुद्धा भेटते.
हॉटेलला पोचून फ्रेश होऊन आम्ही दर्शनासाठी निघालो. आम्ही लुंगी घालून दर्शन घ्यायचे ठरवले आणि लुंगी घेण्यासाठी आम्ही या शॉपमध्ये पोचलो.
ॐ नमः शिवाय.
मल्लिकार्जुन मंदिराची दर्शनाची वेळ सकाळी 4:30 ते रात्री 9 वाजेपर्यंत आहे.
ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय.
मंदिराच्या आत फोटोग्राफीस मनाई आहे. तसेच मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी बॅगा, मोबाईल फोन्स आणि कॅमेरा नेमून दिलेल्या लॉकरमध्ये ठेवणे आवश्यक आहे.
ॐ नमः शिवाय.
मंदिरामध्ये आमचे दर्शन एका तासामध्ये झाले. नमस्कार मित्रांनो, डे 2ला आपलं स्वागत आहे. डे 2ला आम्हाला पुन्हा हैदराबादला निघायचे होते, कारण आमची परतीची ट्रेन ही रात्रीची होती. नाश्ता करून आम्ही प्रसाद घेण्यासाठी पुन्हा मंदिर परिसरामध्ये पोचलो. मंदिरामध्ये दर्शनासाठी इथून प्रवेश आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी 11 वाजता आम्ही पुन्हा हैदराबाद जाण्यासाठी बस पकडली.
परतीच्या प्रवासासाठी आपण पुन्हा एकदा तोच घाटमार्ग वापरणार आहोत. तोच वळणावळणाचा रस्ता, निसर्गाच्या कुशीतून जाणारा. हा घाट रस्ता दिवसाच्या वेळेतच पार करणं सुरक्षित आहे, कारण रात्रीच्या अंधारात या घाटातील वळणं अधिक धोकादायक होऊ शकतात. म्हणूनच शक्य असल्यास रात्री प्रवास टाळावा आणि निसर्गाच्या सौंदर्याचा अनुभव घेत सुरक्षित आणि आरामदायक परतीचा प्रवास करावा. संध्याकाळी 5च्या सुमारास आम्ही हैदराबादला पोचलो. इथून आम्ही चारमिनारला जायचे ठरवले आणि त्यासाठी आम्ही इकडून ऑटो पकडली. आणि रात्री 10:30च्या सुमारास डिनर करून आम्ही निघालो आमच्या परतीच्या प्रवासाकडे मुंबईसाठी. तर मित्रांनो, आजची ही मल्लिकार्जुनाची अद्वितीय यात्रा इथेच संपते. मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाचे दर्शन, घाट रस्त्याचा रोमांचक प्रवास आणि निसर्गाची साथ या सगळ्या आठवणी कायमच्या मनात कोरल्या गेल्या. तुम्ही हा प्रवास माझ्यासोबत अनुभवला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. जर अजून व्हिडिओ पाहिले नसतील तर चॅनलवरचे इतर एपिसोड्स नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या रोमांचकारी प्रवासात. तोपर्यंत हर हर महादेव.